खरं तर ह्या ज्या ब- आयुक्त मॅडम आहेत त्या खूप चांगलं काम करत आहेत. आम्ही जेव्हा त्यांना सर्व ब- इथे नियुक्ती झाल्यावर शुभेच्छा द्यायला गेलेलो तेव्हा त्यांना हेच बोललो की तुम्ही महिनाभरात हा शहर, दोन्ही शहरं समजून घ्या, अ, त्यानंतर आम्ही तुमच्याकडे आमच्या काही मागण्या घेऊन येऊ. परंतु तुर्तास या इनिशियल स्टेजला तुम्हाला एकही पैसा खर्च न करता फक्त इच्छाशक्ती दाखवून हा स्टेशन परिसर आहे, अनधिकृत बांधकामं जी डी पी रोड वगैरे जे कव्हर केलेले आहेत किंवा मध्ये आलेले आहेत, अशा गोष्टी तुम्हाला करून लोकांना एक चांगला अ, दिलासा देऊ शकता तुम्ही. आणि त्या अनुषंगाने त्यांनी कामं चालू केलेली आहेत, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आणि ह्या गोष्टी काय एक एका झटक्यात होणार नाही. ही जी वाईट सवयी लावलेली आहेत या इथल्या राज्यकर्त्यांनी लावलेली आहेत. इथले जे हप्ते घेऊन काही प- पक्षाचे पदाधिकारी प- डोंबिवली पूर्वेला हप्ते घेऊन ते बसवत आहेत आणि हे सर्वांना जगजाहीर आहे, कुठलाच पक्ष बोलत नाही मनसे सोडून. परंतु कुठे अ, सुरुवात का होईना त्यांनी केली आणि खूप चांगली सुरुवात केली. आमचा त्यांना खूप पाठिंबा आहे आणि अशी काय दादागिरी वगैरे होत असेल, आम्हाला जरा सूट दिली तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ.